हॅलो गाईस, तर गावामध्ये ना हे असं 2 रुपयाला भेटतं, जे आम्हाला खूप आवडतं.
मला पण आवडतं.
मला पण आवडतं.
सर्वांनाच आवडतं.
सगळे का दाडे कारण नॉर्मल का बोलत नाही. आणि गाईस, ही माझी आजी आहे.
दात पडून गेलेले आहे.
कुत्री असं बोलते का?
पण खाता येतं ना.
आई, काहीतरी बोल ना, काहीतरी बोल ना. कसं वाटतंय तुला? कसं वाटतंय? चांगलं चांगलं वाटतंय.
अजून बोल आंटी, आम्हाला कुरकुरा भेटत.
2 रुपये वाटे भारी भेटते.
आई, तुझे दात कुठे गेले? आई गेले.
मुंदीर मामा खाऊन गेला.
सोहा गेले सोहा.
आई, तुझं वय काय? 80.
आई, तू हस ना माई आता. 80 वय.
ही माझी आजी आहे, 85 वर्षाची. ही माझ्या मावशीची मुलगी आहे. हा मामाचा मुलगा आहे. हा माझा भाऊ आहे.
आणि ही आमची बहीण आहे.
लाडाची बहीण.
कट कर.
चल का रे.
आणि ही आमच्या मोठ्या मामाची मुलगी आहे. खूप शांत, खूप शांत.
हो, मी खूप शांत.
दीदी, काहीतरी दोन शब्द बोल ना.
काय बोलू दात दोन शब्द? त्याचा मुलगा आम्ही खूप
आणि आम्ही एकदम चंपू चंपू केस पॅक करून गेलो होतो, कारण
इथे चुल्ली नसताना.
इथे गावाकडे लोक असं मोकळे केस नाही सोडू देत, पॅक बांधायला लावतं. म्हणून मी आता फक्त फोटो पुरता काढले, नाहीतर मी पण अशी फिरते.
मी पण अशीच फिरते बघा. आणि हसरी.
विश्वास नाही माझा, पण ऐकून घ्यायचं मोठ्या लोकांनी सांगितलं तर. मोठे लोक म्हणजे आमची मोठी मामी.
पण तरी आमची दीपू काही गोष्टी.
मोठी मामी. दीपू.
बघा तरी.
तुझी काही अशी इच्छा आहे का राहून गेलेली आहे? काहीच इच्छा
काही वाटतं का तुला काही करायचं असं?
काही नाही, डोकं चालत नाही.
आई, करून घ्यायचं जे करायचंय ना लाईफ मध्ये ते करून घ्यायचं.
काही राहिलंय का?
खायला.
नाही बाई, काही इच्छा राहिली का तुझी? काही बाकी राहिली ते बाकी राहिली. बडवी घे, बडवी घे. हिनं लगन, यानं लगन.
ये ना लगन.
इच्छा काय बाकी?
अजून काही बाकी का तुझी इच्छा?
खायचं नाही.
आई हो.
अजून यशला लागा.
यश आणि यश ना, यश ना.
माहिती असं काही.
हो माय.
मला नाही आल्या त्या.
मग काय बघ.
मागितलं कधी आल्या?
पण 2-4
2 दिवस.
मग
आवरीले तुला दोन
हे काय खायची इच्छा आहे बा असं वाटतं मला.
मग काय खायची इच्छा आहे? खायची नाही इच्छा?
सर्व खायला.
सगळं खावाय गे.
काय?
आई, तुझं आवडती पोरगी कोण आहे?
सगळ्या
हा, सर्व खोटं नको बोलू, खरं सांग.
एकच सांग, एकच सांग.
आवडती पोर कोणती?
एकच सांग, एकच सगळं.
एकच सांग फक्त.
हो का? असं का सगळ्या सगळ्या सारख्या
आईला चार पोरी आहे, त्याच्यापैकी एकच सांग.
चार नाही रे पागल, तीन आहेत ना.
वाटतात.
सॉरी सॉरी.
तिला
नाही वय, जास्त लाडकी कोणती होती?
हा,
एकच होती.
सगळ्यात जास्त जीव कोणा
लाडकी बाई होती जास्त.
बाई कोण?
बाई कोण?
तुझी मम्मी,
तुझी मम्मी.
माझी मम्मी.
तुझी मम्मी.
हा, तिथं आहे का?
नात कोणती आवडती?
आता सगळे
थांब थांब, पहिले का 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 पण का ब
नाही नाही, असं नाही चालव.
हा,
का ब
असंच लहान होती म्हणून.
सर्व सारख्या राहते असं कोण राहतात
नाही.
पण तरी पण थोडस एखादं जास्त आवडत
नाही वय.
प्रश्न रास आई,
ना.
सर्व सारख्या वाटत.
रास कसं आहे?
हा, आधी सारखं होईल.
आई, तुला कोणती नात आवडस?
थांब ग,
सर्वांना
अरे सगळ्या सगळ्या चांगल्या आहे, पण एक एक कोणतरी आवडत होईल ना.
चालेल का आई? नात नाही, नातवंड.
कोणती लाडकी?
नात का नातवंड नाही आम्ही.
कोणती? आणि आम्ही आम्ही
कोणती म्हणे मी ना.
होय, झगडा
तुम्ही बी ना
काय आई?
करशी का?
आहे ना मग.
असं.
रे.
मी खुश आहे कारण मी आवडते.
मी जगपूर कामाला आहे.
तिथं काय बसले?
त्यामुळे मावशीकडे सांगत का?
त्या नाही दुसरा.
मावशीकडे सांगत.
अय, दीपू डायरेक्ट रडते, तिला आवडते नाही म्हटलं. अय, दीपू रडते डायरेक्ट.
नाही रे, नाही.
दीपू बघ, अय, दीपूचे डोळे बघ, दीपूचे डोळे बघ.
हे बघा.
नाही नाही.
आई आणि नातवंडांमध्ये
आवडता आवडता नाही राहत, सगळ्या सारख्या राहते.
सगळ्या सारख्या राहतीस, पण थोडस
हा
जाऊ दे आई, मग जाऊ आता काही नाही.
एखादं.
ते पाडते ना खाली.
हा, जास्त प्रतिमा माहिती करेल म्हणा बरोबर.
दीदी, लढू नको.
खाणं प्यानं माही काही नाही,
चंदामाई.
आई, असं नको.
आई, ते बघतील ना.
माही काही नाही. अरे इथे काय त्या ते करावं ना.
नाही हो.
थांब, मी सांगतो.
नाही, काहीतरी अजून सांग माईबद्दल.
आवडती जाते बाई, काय करायचं चिंता आहे.
आई, म्हैस का लाडकी तुम्ही?
ते कारण दे, कारण दे, पुरं कारण दे, कारण पाहिजे.
कारण काय?
म्हणा लाड का म्हणा, खरं सांग कौतुक.
कौतुक म्हणजे
मग तुम्ही मना करेल ना कौतुक, मनीषांनी तू न करस असं आहे ते.
हा हा
मामी.
तू ना बी करेल, तुम्ही बी कौतुक करा.
तुम्ही आम्हाला कौतुक, तुम्ही आम्हाला कौतुक नाही करेल ना मग.
हा, तुझ्या आईले मंडोळे
बरोबर आहे, ती पाणी मला.
मंडोळे राहिले.
बरोबर आहे ना मग?
राहिले ती बरोबर आहे.
काम करू लागेल.
वार मारे जाऊ ना बहीण आई पाय आई
कंबरवर गुंडा फेटी गेले.
थांब ना, काही
पाय दुखून आले बहीण, चालता येत नाही, असता येते वार मारले जा म्हणणार.
काय पण करत
तरी बी लई जाय आई.
नाही. स्टॉप.
डोळ्याले बी जाऊ ना मग संगे लई जाऊ या महाराज
तिकडं सगळीकडे जाऊ येऊ मी तुन बरोबर सगळीकडे.
रेल्वे स्टेशनकडे, रेल्वे स्टेशनकडे राहणार ते का?
कोणाचं पण लग्न राहो,
हा, काय करा.
आता आता काय नाही खाऊ.
कोणी पण मेलेलं राहो.
आऊ.
दीदी, इथं सगळं होऊन गेलं डायरेक्ट.
बंद करू.
अहो, काहीच करत नाही का?
आई आई
तुला शेंगा खायच्या आहे का?
हो.
अहो, काहीच करत नाही.
पण कच्ची आहे का?
कच्च्या नको बाई.
एक
जाऊ दे आता,
बापले नाही कधी.
एक फक्त एकच खाऊन पाय, एकच खाऊन पाय
गणपती जायले.
बापलेली बापलेली.
फक्त. आपण कसं मत लागून.
हे बघ कशी दिली तू.
सगळं आम्ही कसा बांधले.
पट धान खाली नको पाडू.
हे बघा, शेंग आणलेत आमच्यासाठी.
जाऊ दे.
मस्त आहे.
बापले.
माझ्या नवऱ्याला खूप आवडतं, खरंच आवडतं.
मन वाटाणा दिले, मी वाटी खान खातो.
आमने दे बुवा. आमले मन वाटायला दे म्हणे, मी नंतर
हा या मग मम्मीने ना इथं आणलं गेलो.
आईच्या काढून आईला कसं खाता येणार आहे? कुठे
हा ना.
मन वाटाणा दिले.
आई, आईला दे का पहिले.
चालू होतं, मी घेऊन आली.
ए, आईला वाटा तिचा.
हम्म.
मला घेतलं ना मग.
हम्म.
तू कुठं होती?
सगळं होऊन गेलं इथे.
हम्म.
भेदभाव.
आणि बरं झाले नाही तुझं.